नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात As News Live. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहे. सर्वत्र नेते उमेदवारीकरिता दिल्ली मुंबई वारी करताना दिसतात, परंतु याला अपवाद ठरलेल्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, आर पी I Athawale गट महायुतीचे उमेदवार म्हणून प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना भारतीय जनता पार्टीने पुन्हा उमेदवारी बहाल केली आहे. तिसऱ्यांदा पक्ष नेतृत्वाने प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्यावर विश्वास टाकला आहे. आज दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी निवडणूक निर्वाचन अधिकारी यांच्याकडे प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नामनिर्देशन अर्ज भरला. यावेळेस वसंत जिनिंगच्या खुल्या प्रांगणात कार्यकर्त्यांना संबोधित करताना प्राचार्य डॉक्टर अशोक उईके म्हणाले की, रायगाव मतदारसंघातील सर्वसामान्य मायबाप जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून दोनदा या मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची संधी मला दिली. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला आहे. या मतदारसंघात पाचशे कोटीपेक्षा जास्त निधी आणून मी विकासात्मक कामे केली आहे. शहराचा, ग्रामीण भागाचा, वाड्या वस्त्या, तांड्याचा, पोडांचा विकास करण्याचे भाग्य मला लाभले आहे. यावेळेस आपल्या मतदारसंघाचा आमदार म्हणून तिसऱ्यांदा मला पक्षाने उमेदवारी दिली आहे. ही एक माझ्यासाठी मोठी संधी आहे. आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला तिसऱ्यांदा आपला प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून पाठवा. आपलं अमूल्य मत मला द्या. आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. यापुढील माझं आयुष्य रायगाव मतदारसंघातील मायबाप जनतेच्या सेवेसाठी मी समर्पित करतो, असे यावेळी जाहीर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून माजी खासदार राजाभाऊ ठाकरे, माजी खासदार रामदासजी तडस, प्रल्हादसिंह पटेल कॅबिनेट मंत्री मध्य प्रदेश, भाजपा जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे व महायुतीचे सर्व नेते पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वच मान्यवरांनी सभ सभेला संबोधित केले. सभा संपल्यानंतर रायगाव शहरातून कार्यकर्त्यासह भव्य रॅली काढण्यात आली. निर्वाचन अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी ढोल ताशा व आदिवासी नृत्याच्या गजरात ही रॅली काढून सभास्थळी संपली. आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी मित्रपक्षांना घेऊन केलेले शक्ती प्रदर्शन विरोधकांना धडकी भरवणारे आहे. आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी उपस्थित नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि धन्यवाद दिले.
भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय आणि प्रदेशाच्या नेत्यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दर्शवून तिसऱ्यांदा मला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून घोषित केलं. याच्यापेक्षा मला दुसरा कुठलाही आनंद होऊ शकत नाही. गत दहा वर्षामध्ये राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली भारतीय जनता पार्टीने. आज महायुतीचा उमेदवार म्हणून हजारोच्या संख्येने आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तुम्ही उमे उपस्थिती पाहत असेल, कारण जनतेची सेवा केली, गरिबाचं कल्याण केलं, जनसेवक म्हणून जे काम केलं त्याचं हे सार्थक आहे. आज उमेदवारी दाखल करतेवेळी तळागाळातून आलेला कार्यकर्ता, खेड्यापाड्यातून आलेला कार्यकर्ता उत्साही होता. हे जिवंत उदाहरण तुम्ही पाहिलं. भविष्यामध्ये दिनांक वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या मतदानाच्या दिवशी कमळ चिन्हासमोरची बटन प्रच दाबून प्रचंड मतानं मला विस निवडून आणेल असा मला प्रचंड आत्मविश्वास आहे. आणि आजची जी रॅली आहे, नामांकन अर्ज दाखल करण्याचा जो प्रयोग आहे हा निश्चितच सार्थक ठरेल अशा प्रकारचा तुम्हाला असो.